नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं या खास दिवाळी विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत दिवाळी पूजन करण्याचा सर्वोत्तम मुहूर्त, प्रदोष काल, वृषभ काल तसेच पूजा करण्याची योग्य पद्धत. ही माहिती Drik Panchang आणि इतर मान्य पंचांगावर आधारित आहे, त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. आता आपण पाहूयात दिवाळी पूजा कधी केली जाते आणि महत्त्व काय. दिवाळी म्हणजेच कार्तिक अमावस्या. ही तिथी लक्ष्मी पूजेसाठी सर्वात शुभ मानली जाते. या दिवशी लक्ष्मी देवी आणि कुबेर यांची एकत्रित पूजा केली जाते. Drik पंचांगानुसार पूजा तेव्हाच केली जाते जेव्हा अमावस्या तिथी आणि प्रदोष काळ एकत्र येतात. 2025 साली दीपावलीची पूजा 21 ऑक्टोबर 2025 या दिवशी सायंकाळी केली जाणार आहे. तर आता आपण प्रदोष काळ म्हणजे काय हे जाणून घेऊयात. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतर सुमारे 2 तासाचा कालावधी. या काळात केली जाणारी पूजा सर्वात फलदायी मानले जाते, कारण तो काळ देवतांच्या प्रसन्नतेचा काळ असतो. Drik पंचांगानुसार यावर्षी प्रदोष काळ साधारणतः सायंकाळी 5:52 ते 8:24 असा आहे. या काळात लक्ष्मी पूजेचा आरंभ करणे अत्यंत शुभ ठरते. तर आता आपण वृषभ काल काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. वृषभ काळ म्हणजे स्थिर लग्नाचा मुहूर्त, जो लक्ष्मी पूजेसाठी अत्यंत उत्तम मानला जातो. या लग्नात केलेली पूजा स्थिर संपत्ती, धन आणि समृद्धी प्रदान करते. Drik पंचांगानुसार 2025 साली वृषभ काळ सायंकाळी 7:08 ते 9:03 असा आहे. तर काही पंचांगानुसार हा वेळ 7:40 ते 9:43 असा दर्शवला आहे. लक्ष्मीपूजनासाठी या काळात पूजा केल्यास देवी अधिक प्रसन्न होते असे मानले जाते. तर आता आपण दिवाळी पूजा मुहूर्त कधी आहे आणि काय कालावधी आहे हे जाणून घेऊया. तर स्थिर लग्न मुहूर्त कुंभ लग्न 3:44 दुपारी ते 4:07 आणि वृषभ लग्न 7:08 ते 9:03 रात्री हा आहे. प्रदोष काळ सायंकाळी 5:52 ते 8:24 या दरम्यान आहे.
लक्ष्मी पूजेसाठी सर्वोत्तम वेळ साधारण सायंकाळी 7 ते 8:30 आहे. जर प्रदोष काळात पूजा शक्य नसेल तर निशीथ काल म्हणजे मध्यरात्रीचा काळ हा पर्यायी शुभ मानला जातो. आता आपण लक्ष्मी पूजा करण्याची पद्धत आणि टिप्स पाहूया. सर्वप्रथम दिवसभर घर स्वच्छ ठेवा. विशेषतः देवघर आणि मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवावा. सायंकाळी प्रदोष सुरू झाल्यावर गणपतीची प्रथम पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी आणि कुबेर यांची एकत्रित पूजा करा. वृषभ काळ सुरू होताच लक्ष्मी पूजेचा मुख्य भाग प्रारंभ करा. दिवे, फुलं, अक्षदा, नैवेद्य आणि प्रसाद यांचा वापर करा. पूजा झाल्यावर आरती करून सर्व कुटुंबियांसह प्रसाद घ्या. तर मित्रांनो, ही होती दृक पंचांगानुसार दिवाळी लक्ष्मी पूजेची संपूर्ण माहिती, तारीख, मुहूर्त, प्रदोष काळ आणि वृषभ काळ. या वेळेत पूजा केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि संपत्ती येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना आपल्याकडून दिवाळीच्या मंगलमय आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.